तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या होणारे भव्य दिव्य असे मौजे किकली मैदान आणि याच मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसेल की नाही, कारण कालच पळाला आहे आणि कालच्या मैदानातही कमबॅक करून गुलालाचा मानकरी ठरला आपला बकासूर. आणि आता कोणत्या मैदानात आपल्याला किकली मैदानात दिसेल का, पुढील कोणत्या मैदानात, हेच मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण असेच बक्याबाबत नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, हे मैदान मोठं होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र एक लाख एक्क्याण्णव हजार असणार आहे. तर या मैदानात बकासूर पळणार की नाही, तर मित्रांनो या मैदानात बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर पॅरा कोणासोबत? तर मित्रांनो, पॅरा आता सोशल मीडियावरती चर्चा झाली आहे की भोपर्डीचा लाडू. मित्रांनो, भोपर्डीचा लाडू आणि बकासूर हीच जोडी आपणाला या किकली मैदानात पळताना दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर आणखी काही टॉपचे नंदी देखील दिसणार आहेत आपणाला. घोटचा सर्जा मित्रांनो, घोटच्या सर्जाचा अंदाज एक पॅरा सांगतो. घोटचा सर्जा आणि कारुंडीकरांचा चिक्क्या ही टॉपची जोडी पळण्याची शक्यता आहे. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.